नमस्कार मित्रांनो मित्रांनो pm kisan योजनेच्या सोळाव्या हप्त्यासंदर्भात केंद्र शासनाची मोठी घोषणा. देशातील सर्व pm kisan लाभार्थ्यांसाठी मोठी आनंदाची बातमी. हो मित्रांनो, काय आहे ही आनंदाची बातमी सविस्तरपणे जाणून घेणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनेल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब अवश्य करा. चला व्हिडिओ सुरू करूया. तर पहा मित्रांनो, pm kisan योजनेअंतर्गत अल्पभूधारक शेतकऱ्यांना दरवर्षी सहा हजार रुपयांची आर्थिक मदत थेट बँक खात्यात दिली जाते आणि आतापर्यंत देशातील दहा कोटी लाभार्थ्यांना दोन हजार रुपयांचे पंधरा हप्ते वितरित करण्यात आले आहेत. तसेच सोळाव्या हप्त्याची पण हालचाल सुरू झाली असून लवकरच सोळावा हप्ता लाभार्थी शेतकऱ्यांच्या खात्यात जमा केला जाणार आहे. तेव्हा अशातच केंद्र शासनाने मोठी घोषणा केली आहे. पहा, ज्या लाभार्थ्यांना मागील काही हप्ते मिळालेले नाहीत त्यांना मागील हप्ते तसेच आता मिळणारा सोळावा हप्ता देण्यासाठी एक विशेष अभियान बारा फेब्रुवारीपासून देशात राबवले जाणार आहे. तर मित्रांनो, बऱ्याचशा लाभार्थी शेतकऱ्यांना मागील काही हप्ते मिळालेले नाहीत, तेव्हा त्यांच्यासाठी ही आनंदाची बातमी आहे, कारण या अभियानाअंतर्गत आता त्या लाभार्थ्यांना मागील सर्व हप्ते मिळणार आहेत. त्याचबरोबर येणारा सोळावा हप्ता सुद्धा लवकरच लाभार्थ्यांना मिळावा यासाठी ई के वाय सी न केलेल्या शेतकऱ्यांची ई के वाय सी शासनाच्या माध्यमातून करून घेतली जाणार आहे. तर हे अभियान मित्रांनो पहा, बारा फेब्रुवारी ते एकवीस फेब्रुवारीपर्यंत देशात राबवले जाणार आहे, म्हणजेच एकूण दहा दिवस. तर अशा प्रकारे pm kisan योजनेच्या लाभार्थ्यांसाठी आलेली ही महत्त्वपूर्ण अशी अपडेट होती. व्हिडिओला लाईक करा आणि चॅनेल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब अवश्य करा. धन्यवाद.